गोरगरीब रहिवाशांना घरकुल देणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या क्लस्टर योजनेत कामगारांवर अन्याय झाल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. क्लस्टरचं भूमिपूजन झालेल्या वागळे इस्टेट येथील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या भूखंड क्रमांक F2 या जमिनीवरील इंडियन रबर कंपनीच्या 450 कामगारांची कोट्यावधींची थकबाकी अद्याप मिळालेली नाही. तेव्हा हतबल झालेल्या कामगारांनी शासकीय विश्रामगृहात आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन निवेदन दिलं. यावेळेला आधी कामगारांची थकबाकी द्या, नंतर क्लस्टरचं काम करा असा इशारा केळकर यांनी दिला असून मुख्यमंत्री सकारात्मक असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. आशिया खंडातील ठाण्यातील सर्वात जुनी औद्योगिक वसाहत असलेल्या वागळे इस्टेट रोड नंबर 22 येथील MIDC क्षेत्रातील भूखंड क्रमांक F2 इथे 1963 पासून इंडियन रबर कंपनी होती. या कंपनीत 465 कामगार काम करत. त्यापैकी 90% कामगार मराठी होते. सन 1992मध्ये प्रजासत्ताक दिनी कंपनी अचानक बंद करण्यात आल्यानं सर्व कामगार देशोधडीला लागले. कुठलीही देणी न देता कामगारांच्या तोंडाला पानं पुसण्यात आली. लेबर कोर्ट, हायकोर्ट यांनी कामगारांच्या बाजूने निकाल दिला, परंतु काहीच न्याय मिळाला नाही. मागील 35 वर्षात वारंवार मागण्या आणि निवेदनं देऊन देखील अद्याप दमडीही मिळालेली नाही. दरम्यान थकबाकी मिळण्याच्या प्रतीक्षेत आत्तापर्यंत या कंपनीतील 200 कामगार निधन पावले, पण थकबाकी मिळालेली नाही. आणि आता ही जागा क्लस्टरसाठी दिल्यानं कामगार हतबल आणि संतप्त झालेत. या कामगारांसाठी आमदार संजय केळकर सातत्यानं लढा देत आहेत. प्रत्येक अधिवेशनात या कामगारांचा विषय आमदार केळकर यांनी उचललाय, तरीही अद्यापपर्यंत या कामगारांना न्याय मिळालेला नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या कामगारांनी शनिवारी क्लस्टरच्या भूमिपूजनादरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यानंतर रविवारी आमदार संजय केळकर यांनाही साकडं घातलंय. त्यानुसार शासकीय विश्रामगृहात कामगारांची बैठक घेतली. या बैठकीत आधी कामगारांची थकबाकी द्यावी, नंतरच क्लस्टरचं काम करा अशा सूचना वजा इशारा देण्यात आला. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सर्वसामान्य कामगारांची व्यथा जाणून सकारात्मक निर्णय घेतील असा आशावादही आमदार केळकर यांनी व्यक्त केला आहे.
कंपनी होती. या 425 कामगारामधले 200 कामगार जे आहेत ते आता निधन पण झाले, त्यांचं दुर्दैवाने निधन झालं, पण हातात काही नाही. ते डोळे लावून बसले की आमची थकबाकी कधी मिळणार आहे. आणि त्याच्यात या ठिकाणी क्लस्टरसाठी म्हणून ही जागा इंडियन रबर कंपनीची देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे कामगार जे आहेत ते अतिशय, ज्याला म्हणता येईल की अस्वस्थ तर आहेतच, परंतु अतिशय ते संतापलेले आहेत की आमची देणी देत नाही, तुम्ही कंपन्याच्या कंपन्या दुसरीकडे दिल्या जात आहेत. आणि त्यामुळे त्यांची आणि आमची ही भूमिका आहे. त्यांची भेट झाली, माननीय मुख्यमंत्र्यांची भेट झाली. मला खात्री आहे की ते सकारात्मकपणे त्यांची देणी देण्याच्या बाजूनेच असणार आहेत, परंतु त्यांची देणी जोपर्यंत थकबाकी दिली जात नाही तोपर्यंत क्लस्टरचं काम सुरू होता कामा नये, अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी आम्ही त्या आमच्या या बैठकीमध्ये घेतलेली आहे.
नाही, ही कालचंच क्लस्टरचा विषय आहे. आता पुढच्या काळामध्ये एक तर ही जबाबदारी जी आहे ती इंडियन रबर कंपनीची, त्याच्यानंतर CDS कंपनीची होती. पुढचा व्यवहार त्यांनी क्लस्टरचा निरनिराळ्या एजन्सीजला करण्याच्या आधी की त्यांनी कामगारांची देणी द्यायला पाहिजे होती आणि त्याच्यामुळे त्या दृष्टीने सल्लामसलत करून आम्ही पुढचा आमचा रस्ता जो आहे कामगारांची देणी मिळण्याकरता तो निश्चितपणे ठरवू आणि त्या मार्गाने आम्ही पुढे जाऊ.